News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
नमस्कार, News 24 घडामोडीमध्ये आपलं स्वागत आहे. आज सकाळी नगर मनमाड रोडवरील साई मिडास येथील पंजाब नॅशनल हाऊसिंग फायनान्स आणि स्वस्तिक नेत्रालय येथे भीषण आग लागली आहे आणि तिथेच शेजारी असणाऱ्या नेत्रालय हॉस्पिटलमध्ये मोठ्या प्रमाणात रुग्ण अडकल्याची देखील माहिती देण्यात आली होती. याच पार्श्वभूमीवर नगरसेवक रवींद्र बारस्कर यांनी त्या ठिकाणी जाऊन तेथील रुग्णांना सुरक्षितरित्या दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये दाखल केलंय. तर जास्त प्रमाणात हानी झालेली नाही आणि आग लवकरच आटोक्यात येईल असं देखील रवींद्र बारस्कर यांच्याकडून सांगण्यात आलंय.
सकाळी 9 वाजता साई मिडास टच या इमारतीतील स्वस्तिक हॉस्पिटल येथे प्राथमिक अंदाज आहे की शॉर्ट सर्किटमुळे आग लागलेली आहे. तसेच त्या हॉस्पिटलमध्ये असणारे पेशंट दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये शिफ्ट करण्यात येत आहेत आणि महानगरपालिकेच्या अग्निशामक दलाला सकाळी तातडीने फोन करून इथं गाड्या बोलून घेतल्या व लवकरच आग आटोक्यात येईल अशी खात्री पालिकेच्या कर्मचाऱ्यांनी दिलेली आहे. आणि कोणतेही जास्त हानी याच्यामध्ये झालेली नाही, पण तरी खबरदारीचा उपाय म्हणून गाड्या इथं येऊन आग लवकरच आटोक्यात करण्याचा प्रयत्न चालू आहे.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News 24 घडामोडी, अहमदनगर.
अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि पाहत रहा News 24 घडामोडी.